पालघर जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून होत असलेल्या अवकाळी पावसाने जनजीवन विस्कळीत केले असून वीटभट्टी व शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. वसई तालुक्यातील पूर्व ग्रामीण भागात गावोगावी वीटभट्टी कारखाने सुरू आहेत. अवकाळी पावसामुळे कारखान्यातील कच्च्या विटा पूर्णपणे भिजून गेल्या आहेत. तसेच विटा तयार करणाऱ्या मजुरांच्या झोपड्यांमध्ये देखील पावसाचे पाणी शिरलं आहे. मुसळधार पावसात वीटभट्टी कारखान्यातील मजुरांची एकच धावपळ उडाली होती. त्यांच्या झोपडीतील जीवनावश्यक सामान भिजून गेले आहे. कारखान्यातील रचलेल्या कच्च्या विटा भिजून गेल्याने अनेक वीटभट्टी कारखानदारांचे आर्थिक नुकसान झाले आहे. तसेच मजूर वर्गाचे देखील मोठे नुकसान झाले आहे. वज्रेश्वरी रोडवरील उसगाव बंधाऱ्यानजीक असलेल्या उन्हाळी भात शेतीचेही मोठे नुकसान झाले आहे. तयार झालेले भात पीक पावसाच्या पाण्यात भिजून गेले आहे. वसई तालुक्यातील वीटभट्टी व शेतीच्या नुकसानीबाबत भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात येत आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या सर्व बाबींची पाहणी करून त्वरित पंचनामे करावेत अशा सूचना देखील देण्यात आल्या आहेत.